हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड. तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, माझी इकडे सकाळ सकाळ देवपूजा करण्याची तयारी चालू होती आणि आज मी देव असं पितांबरीनं पूर्ण स्वच्छ असं घासत होते. तर 2-3 दिवस झालं देव घासले नव्हते, त्यामुळे स्वच्छ असं सुंदर देव घासत होते इकडे मी. तर सकाळ सकाळ तर सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर माझी देवपूजेची तयारी चालू होती. तर 2-3 दिवसातून मी एकदा देव सुंदर अशी पितांबरीने घासून घेते. देव सुंदर अशी देवपूजा, मस्त अशी मनाने सुंदर अशी देवपूजा करते मी. तर मला खूप छान वाटतं अशी देवपूजा करायला, घासून वगैरे देव स्वच्छ ठेवायला. तर बघा, हा आमचा सोनारीचा शिदोबा होता. तर त्याला पण मी सुंदर असं वेगवेगळं खोलून 3 पार्ट होतात त्याचे आणि तोही घासला सुंदर असा. नंतर इकडे मी झाडाला फुले आणण्यासाठी गेले. तर बघा, सुंदर अशी झाडाला इकडे छान अशी फुले पण लागली होती. जरा उन्हाळ्यामुळे आमची झाडे थोडीशी करपायला लागलेली आहेत. थोडंसं म्हणजे पाणी थोडं थोडं कमी पडत आहे त्यांना, त्यामुळे. तर बघू शकता, खूप सुंदर असा या फुलांचा वास येत होता आणि या फुलाला मुंग्या पण खूप छान होत्या. तर इकडे हे दुसरं पण फुल खूप सुंदर होतं. तर बघू शकता, खूप छान होतं हे पिवळं फुल. तर खूप सुंदर वाटत होतं ह्या फुलाला बघितल्यानंतर. नंतर घरात आले, देवपूजा वगैरे केली सुंदर अशी. आणि हे बघू शकता, ह्या माळा ज्या कृष्णाच्या गळ्यात घातलेल्या होत्या, हे मी पंढरपूरहून विठ्ठलाच्या मंदिरापासून आणलेल्या होत्या. 20 रुपयाला 2. तर खूप छान वाटत होता. आता सगळ्या देवांसाठी या माळा आणणार आहे. आणि जो हा गणपती आहे तो माझ्या पप्पांनी मला, पप्पा आमचे सहलीला गेले होते त्यावेळेस, परवा सहलीला गेले होते त्यावेळेस येताना मला आणलेला होता, मला आणि बहिणीला. तर खूप छान गणपती होता तो, गणपतीपुळ्याचा गणपती होता. तर त्या माळा पण खूप सुंदर होत्या, त्या विठ्ठलाच्या मंदिरापासून आणलेल्या होत्या मी. आणि नंतर तुळशीपुढेही मी रांगोळी काढून घेतली सुंदर अशी. कशी वाटली माझी रांगोळी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघू शकता तुम्ही. तर बघा, आता आमचा अभि आता स्टडी करायला लागलेला आहे. तर त्याला तो नाराज झालेला आहे, कारण त्याला मामाच्या गावाला जायचं होतं आणि मामा आत्ताच त्याचा आलेला होता. तर मी म्हटलं आपण नंतर जाऊया. तर बघा, आता आमचा अभि, अभि 1 2च्या स्पेलिंग बोल रे बाळा.
O N E 1 T W O 2 T H R E E 3 F O U R 4 F 5 E 5 S I X 6 S C V E E 7 E I G H T 8 N I N E 9 T N 10.
मोठ्या आवाजात बोल. Thank you.
Thank you.
Good. Rhymes बोल.
ठीक आहे. पप्पा.
ॲक्शन कर, उठून कर ॲक्शन.
Papa red, Papa red, 9 B B Papa red, seven say Papa red, oh please stay to me, Papa Papa.
बोला अभि.
Once upon a
मांडी घाल, नीट बस.
Once upon a time, a was the our progress and thinking on the beach he must started water is
hmm.
Moral story XLDC 40D.
Thank you.
And
Hello, नमस्कार फ्रेंड, तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आज आम्हाला रेल्वेकडून हे पार्सल भेटलेलं होतं, हे सेलो कंपनीचं. तर तुम्हाला मी हे पार्सल दाखवणार आहे कसं आहे. तर माझे मिस्टर रेल्वेमध्ये जॉब करत आहेत, त्यांना वर्षातून 2-3 वेळा तर पार्सल भेटतात. तर खूप छान कंपनीचे असतात आणि ब्रँडेड पार्सल भेटतात. खूप सुंदर सुंदर घरात यूज करण्यासाठी असते, किचनमधले जास्त करून पार्सल भेटतात. तर मी तुम्हाला आत्ता हे पार्सल दाखवत आहे आणि ह्या पार्सलमध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप छान असं यामध्ये पोळी डबा भेटलेला होता, तर बघू शकता तुम्ही.
मला चांगले चांगले
आणि कलर पण खूप सुंदर, कलर तर खूप सुंदर होता ह्या पोळी डब्याचा.
चांगले
आणि आतून बघू शकता खूप छान असं स्टीलचं होतं. तर खूप छान क्वालिटी पण होती आणि याच्यावर सुंदर अशी डिझाईनसुद्धा होती आणि ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर होती. तर खूपच छान हे पार्सल भेटलेलं होतं, खूप सुंदर, खूप म्हणजे खूप सुंदर होतं. तर सेलो कंपनीचं होतं. भरपूर काय अजून भेटलेलं आहे, मी तुम्हाला नक्की एक ब्लॉग बनवेल त्यावरती. तर कसं कसे कसे काय काय भेटलेलं आहे ते. तर खूप छान असं हे पार्सल भेटलेलं होतं. तर याची क्वालिटी पण खूप म्हणजे खूप सुंदर होती.
तुझं पाल बाला बाला इकडे तुझं पाले बाला
तर कसा वाटला हा व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा इकडे हे इकडे छोटे कार्टून कसं खेळत आहे बघा आरू. ए ओरडू नको.
पाणी पाणी
तर धन्यवाद सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा.
चला.
तर धन्यवाद.